जुन्नर तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यामध्ये सध्या भात आवणीचे काम सुरू आहे. भारतीय जनता पक्षाच्या नेत्या आशाताई बुचके यांनी भात आवणी करत असलेल्या महिलांशी संवाद साधला, त्यांच्या अडीअडचणी समजून घेतल्या आणि स्वतः भाताच्या खाचरामध्ये उतरून भात आवणीचे काम केले. यावेळी महिलांना आशाताई बुचके यांनी भात आवणी केल्यामुळे खूप आनंद झाला. याच आनंदामध्ये महिलांनी गाणीसुद्धा गायली. Bureau report, Vighnahar Times, Khamgaon.
शाई बाबा निघालाय नवा ग, शाई बाबा निघालाय नवा.
एवढं जास्त नाही दिसत नाही का?
यात्रे जावा बाई जावा, शाई बाबाच्या यात्रे जावा, शाई बाबाच्या यात्रे जावा ग जावा, शाई बाबाच्या यात्रे जावा. तुकडा माझा संसार हाती पैसा येईल कवा, हाती पैसा येईल कवा,
काकी तूट द्या. ती तेवढी वाढवली का रे मला वाटतं बांधून तिकडं.
येईल कवा,
हम्म, तिकडं असं कोपऱ्यात होतं नाही का?
येईल कवा. तुकडा माझा संसार हाती पैसा येईल कवा, हाती पैसा
मग काय भाजी अन्न कुठे?
तुकडा माझा संसार
लाल कांदा भाजी काय लाल
येईल कवा, हाती पैसा येईल कवा. माझ्या गळ्यातलं घातलं ठेवा बाई ठेवा, शाई बाबाच्या यात्रे जावा. गळ्यातलं घातलं ठेवा बाई ठेवा, शाई बाबाच्या यात्रे जावा. माझ्या गळ्यातलं घातलं ठेवा
काही उद्या आदळ पाणी साचलं.
गळ्यातलं घातलं ठेवा बाई ठेवा, शाई बाबाच्या यात्रे जावा.